नमस्कार मंडळी, मी बबिता, Babita's Recipeमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पनीर कढई पाहणार आहोत. हॉटेलमध्ये बनवतात सेम तशीच पनीर कढई आज आपण घरी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम पनीर कढईसाठी मसाला तयार करून घेऊयात. तर इथे मी 1 चमचा धने, 4-5 मिरे, 4 लवंग आणि 1 चमचा बडीशेप घेतले आहे. 2 सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहेत. त्यांना 2 ते 3 मिनिटांपर्यंत भाजून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये त्यांची पावडर तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे पावडर तयार करून घ्यायची, जास्त बारीक करायची नाही, थोडी जाडसरच राहू द्यायची. आता त्याच कढईमध्ये मी 1 चमचा बटर घालते आणि इतर काही भाज्या वापरल्या आहेत. 1 शिमला मिरची, गाजर, कांदा आणि 150 ग्रॅम पनीर घेतलं आहे. त्यांना बटरमध्ये छान प्रकारे परतून घेऊयात. तर चवीनुसार मीठ घातलं आहे, 1 चमचा लाल तिखट घातला आहे, 1 चमचा धने पावडर आणि जो मसाला आपण तयार केलेला होता तो मसाला मी त्यात घालून घेत आहे आणि त्यांना 2 ते 3 मिनिटांपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊयात. आता आपण पुढच्या तयारीला लागू. त्याच कढईमध्ये मी अजून 1 चमचा बटर घालते आणि 2 चमचे तेल घालते आहे. बटर घातल्याने पनीर कढईला टेस्ट खूप छान येते. तर इथे मी 1 कांदा घेतला आहे, बारीक चिरून घेतला आहे. त्यालाही 2-3 मिनटं परतून घेऊयात. तांबूस रंग येईपर्यंत कांद्याला छान परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे, लसूण आल्याची पेस्ट घेतली आहे आणि इथे मी 1 टोमॅटो घेतला आहे. त्यामध्ये 7 ते 8 काजू मिक्सरला बारीक वाटून घेतला आहे. ती पेस्ट आता मी त्यामध्ये घालून घेते आणि छान प्रकारे 2-3 मिनटं तेलामध्ये मस्त परतून घ्यायचं आहे. तर इथे कोरडे मसाले घेतले आहेत. पाव चमचा हळद, 2 छोटे चमचे लाल तिखट, 1 चमचा धने पावडर आणि paneer kadhai masala घेतलेला आहे. तुम्ही इतर दुसरा मसाला वापरला तरी चालेल. आणि 1 चमचा दही घेतले आहे, ती मी त्यात घालून घेतली. तर ते छान प्रकारे 2-3 मिनटं परतून घेऊयात. आणि सुरुवातीला ज्या भाज्या आपण तयार केलेल्या होत्या त्या मी यात घालून घेते आहे आणि मस्तपैकी परतून घ्यायचं आणि मंद आचेवरती भाजीला छान प्रकारे शिजू द्यायचं. 2 वाट्या पाणी घालून घेते. कस्तुरी मेथी घालून घेऊयात, कोथिंबीर परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून 7 ते 8 मिनटं मंद आचेवरती छान प्रकारे शिजू द्यायचं. तर तुम्ही बघू शकता 7 ते 8 मिनटं झालेले आहेत आणि भाजीला किती छान प्रकारे तरी आलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पनीर कढई घरीच बनवू शकता. अगदी हॉटेलमध्ये बनवतात सेम तशीच पनीर कढई आपण घरी बनवलेली आहे. तर मंडळी, हाय की नाही सोपी? तर अशाच प्रकारे तुम्ही घरच्या घरीच पनीर कढई तयार करून खाऊ शकता. बबिताज रेसिपीवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बाजूचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye bye.